नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी रायाच्या रूममध्ये आपली विठुरायाची मूर्ती घेण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस राया आता मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर खरंच खूप खूप thank you हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे आभार माझे कशाला मानतोय, आज माझ्या विठुरायाने तुझा जीव वाचवलाय, त्यामुळे आभार मानायचे ना तर विठुरायाचे. तेव्हा डिफिकल आणि डंकी लगेच विठुरायाला हात जोडून नमस्कार करू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ आता तुझ्या जीवावरचा धोका टळलाय, त्यामुळे आता गोळ्या औषध घे वेळेवरती, तुला लवकरात लवकर बरं व्हायचे बरं का राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर. आता मंजिरी लगेच विठुरायाची मूर्ती घेऊन तिथून निघालेली असते. तेव्हा डिपिकल रायाला म्हणू लागतो, राया भाऊ तू लवकरात लवकर बरा हो बरं का. तर इकडे बाहेर मंजिरी आतमध्ये जाताच जय लगेच जीजीला भडकवण्याचा प्रयत्न सुरू करतो. तेव्हा जय जीजीला म्हणत असतो, जीजी मला पण ना या रायाचा खूप राग येतो आणि तुम्हालाही राग येतोच, पण तुम्ही मंजिरीला परवानगी देताच कशी? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय कसली परवानगी जय? तेव्हा जय म्हणू लागतो, अहो बिझनेसमध्ये पार्टनरशिप करण्याची, तुमच्या दुकानाचा पार्टनर राया आहे ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय राया आणि दुकानाचा पार्टनर, म्हणजे मंजिरीने आम्हाला फसवलंय, तर मंजिरी आमच्याशी खोटं बोलायला लागली, खोटं लपवायला लागली, म्हणजे मंजिरी आम्हाला फसवते. तर आता मात्र आतमधून मंजिरी बाहेर आलेली असते. तेव्हा लगेच आता जीजी रागाने मंजिरीकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी तिला म्हणू लागते, अगं जीजी काय झालंय, तुझा राग अजून शांत नाही झाला का? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, माझा राग शांत नाही, अजून वाढलाय, चल मंजिरी घरी. असे म्हणून आता जीजी लगेच मंजिरीचा हात ओढत तिला हॉस्पिटलमधून घेऊन चाललेली असते. तेव्हा मंजिरी म्हणत असते, अगं जीजी थांब, काय करते तू? अगं जीजी, पण जीजी काही कुणाचं ऐकत नाही. जयही त्या दोघींपाठोपाठ इकडे घरी आलेला असतो. घरी येताच दरवाजात रुजिदा, नाना, निखिल सर्वजण त्यांची वाट बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच जीजी रागाच्या भरात आतमध्ये निघून जाते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा झालंय काय ते तरी सांग. तर पाठीमागनं मंजिरी धावत येते आणि म्हणू लागते, नाना जीजीला काय झालंय बघा ना, ती माझं काही ऐकूनच घेत नाहीये. असे म्हणून आता मंजिरी लगेच विठुरायाची मूर्ती रुजिदाजवळ देते आणि पटकन जीजीकडे धावत येते. पण तोपर्यंत जीजीने रूमचा दरवाजा बंद केलेला असतो. आता मात्र दरवाजा बंद करून आतमध्ये जीजी खूप रडत असते. तेव्हा लगेच मंजिरी दरवाजा ठोठावते आणि म्हणू लागते, जीजी पटकन दरवाजा उघडा, अगं काय झालंय तुला नेमकं, माझ्याशी बोल ना, असं का वागते जीजी?
आता सर्वजण जीजीला आवाज देत असतात, पण मात्र जीजी काही दरवाजा उघडत नाही. तर इकडे शशिकला मनाशीच म्हणू लागते, झाले यांचे नाटकं सुरू. थोडं काही झालं की दरवाजा बंद करायचा, ढसाढसा रडायचं आणि लगेच बोलती बंद करायची. यांचे ना नाटकं मला माहीतच झालेले. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणत असते, जीजी तू माझ्याशी बोल ना गं, दरवाजा उघड ना, असं दरवाजा बंद करून स्वतःला त्रास करून नको घेऊ जीजी, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, जीजी तुम्ही माझं ऐकणार आहात की नाही? उघडा बरं पटकन दरवाजा, चला आपण बसून बोलूया. तेव्हा नानाही आवाज देऊ लागतात. त्याच वेळेस नाना आता जयला म्हणू लागतात, जय अरे नेमकं झालंय तरी काय, तू होता ना तिकडे. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, बघा आता हे या जयला विचारतायत, खरं तर मला वाटतं हे सगळे या जयचंच कांड आहे, नक्की यानेच काहीतरी केलं असणार आहे. मंजिरी आणि जीजीमध्ये भांडण लावण्याचं काम याचंच आहे आणि हे याला विचारतायत म्हणजे हा सगळ्यांना कसा गोल गोल बिंगवतो हे कुणाला बी दिसत नाही. तेव्हा लगेच आता शशिकला नानांजवळ येते आणि म्हणू लागते, अहो भाऊजी तुम्ही त्याला काय विचारताय, ही इकडे तुमची एवढी मोठी पोरगी उभी आहे, तिला विचारा ना, हे सगळं तिच्यामुळे घडतंय. आता लगेच नाना शशिकलाला म्हणू लागतात, शशिकला तू जरा शांत बैस बरं. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, नाही नाही आता मला शांत बसून जमणार नाही, कारण आता ही जीजी हिने स्वतःला बंद करून घेतलंय, त्यामुळे आता माझ्या हातात चांगलीच नौका सापडली. या मंजिरीला ना असं बोल लावते ना आता की बघ ऐकलंच पाहिजे तिने माझं. तेव्हा त्या लगेच शशिकला म्हणू लागते, अहो भाऊजी मी म्हणते ते अगदी बरोबर आहे, बघा बघा तुमची पोरगी बाहेरनं काय प्रताप करून आली आणि आता इथे आईला येऊन रडवते. अशा पोरीला ना अवदसा म्हणतात, जी आईला रडवते ना त्या पोरीला अवदसा म्हणतात. माहिती आहे मंजिरी तुला, तू एक अवदसा आहे. अगं तुझी जीजी तुझ्यासाठी अख्ख्या जगाबरोबर लढायला तयार होते, तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते आणि तू काय करते, तू त्या गुंडासाठी तुझ्या आईला रडवते. नाही नाही भाऊजी मी तुम्हाला आधीच म्हणत होते तुमच्या या पोरीला आवर घाला, पण माझं तेव्हा कोणी ऐकलं नाही. आता घ्या, आता तुमची पोरगी पार हातातनं गेली. बघा बघा कशी वागते, आईला रडवते, काय खोटं काय बोलते, फसवते. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघा काकू आपण मंजिरीला बोल लावण्यापेक्षा जीजींशी बोलूया का? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, आला हा मधी तोंड घालायला लगेच. तेव्हा लगेच आता जीजीला सर्वजण आवाज देऊ लागतात. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी तू माझ्याशी खोटं बोलली, त्यामुळे मी आता बाहेर येणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी मी कधी खोटं बोलले आणि काय खोटं बोलले, निदान ते तरी सांग, नेमकं माझी चूक काय झाली ते तरी सांग, माझ्याशी बोल जीजी, असं दरवाजा बंद करून घेऊ नको, उघड बरं दरवाजा. पण मात्र तरीही जीजी काही दरवाजे उघडत नसते. जीजीला मात्र सारखं सारखं डॉक्टर जे म्हणालेले असतात ना, खरंच तुम्ही आजच्या काळात सावित्री बनून तुमच्या नवऱ्याचा जीव वाचवला, हे सगळं बोलणं आठवत असतं. तेव्हा जिजी म्हणू लागते, अगं मंजिरी, तुझा भूतकाळ पुन्हा उकरून येऊ नये याचीच भीती वाटते गं मला, आणि आज तेच घडतंय. बघ बाहेर लोक काय काय बोलतायत हे ऐकवत नाहीये गं. आणि खरंच मी जे ऐकलंय ना ते कोणी जर ऐकलं असतं ना त्याला पण त्रास झाला असता आणि तोच त्रास मला होतोय, म्हणून मी स्वतःला बंद करून घेतलंय. आता लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी तू दरवाजा उघडणार आहे की नाही? तुला माझ्याशी बोलायचं आहे का नाही ते सांग बरं पटकन, नाहीतर ना मीच माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेते. आता मात्र सर्वजण मंजिरीकडेच बघू लागतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो जीजी तुला माझी शपथ आहे, आता तू लगेच दरवाजा उघड, नाहीतर मी माझ्या जीवाचं काहीतरी करून ठेवेल. आता मात्र लगेच जीजी आतमध्ये रडत असते, ती आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, मंजिरी मला तुझी काळजी वाटते गं, म्हणून हे सगळं करत होते मी, पण मलाच आता कठोर व्हावं लागेल. असे म्हणून जीजी आपले डोळे पुसते आणि लगेच दरवाजा उघडून बाहेर येते. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी काय झालंय, कधी खोटं बोलले मी, तू मला का बोलतेस ते तरी सांग, माझी काय चूक आहे सांग ना जीजी. तेव्हा लगेच जीजी आता बाजूला जाऊन उभी राहते. तेव्हा मंजिरी तिच्याजवळ येते आणि म्हणू लागते, जीजी बोल ना गं माझ्याशी, असं नको करू. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी मला खरं किंवा खोटं यातच उत्तर दे, हो किंवा नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, आपल्या दुकानाचा पार्टनर तो राया आहे, तो आपल्या दुकानाचा भागीदार आहे. तेव्हा लगेच मंजिरी मात्र जीजीकडेच बघू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला हो किंवा नाही एवढंच उत्तर दे मंजिरी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो पण तूच परवानगी दिली होती ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय मी आणि रायाला परवानगी? शक्यच नाहीये. काय बोलते मंजिरी तू, म्हणजे संगतीचा परिणाम झाला, आता तू खोटं पण बोलायला लागली. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, अगं तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, गैरसमज झाला नाही, घडून आणलाय मंजिरी तू. अगं एवढं खोटं कधीपासून बोलायला लागली? तुला ना तुझ्या आईवडिलांच्या शब्दाची किंमतच नाही राहिली मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं नाही आहे गं जीजी, खरंच तुझा काहीतरी गैरसमज झालाय, तूच तर परवानगी दिली होती ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, त्या गुंडासाठी आणि मी परवानगी? नाही नाही, खरं तर ना तो गुंड आपल्या दुकानात नोकर होता आणि आता तो पार्टनर झाला. असं काय केलं गं त्याने एवढं? तू का त्याची एवढी बाजू घेते ना, मला तेच कळत नाही. तेव्हा लगेच आता जीजी तिला म्हणू लागते, अगं आपल्या दोघींमध्ये भांडण लावतोय तो राया, बघ आपल्या दोघींमध्ये दरी पाडली त्या रायाने, लक्षात आलं की नाही मंजिरी तुझ्या, कसं लक्षात येत नाहीये? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं राया असं का करेल आणि त्याला काय मिळणार आहे असं करून, असं काही केलेलं नाही आहे त्याने.
तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊबाई, एवढं सगळं होऊ नये तुमची पोरगी त्या रायाचीच वकिली करते. नेमकं ना काय चालू या पोरीचं मला हेच कळत नाही. काय गं मंजिरी, जसं दुकानात पार्टनरशिप करून घेतलं तसं काय आयुष्यभरासाठी पार्टनरशिप करते की काय त्या रायाबरोबर? आता मात्र जीजीला आणखीनच राग येतो. तेव्हा नाना म्हणू लागतात, शशिकला तू जरा गप्प बैस, काय बोलते ते? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही शशिकलाला गप्प करू नका, ती जे बोलते ना ते अगदी बरोबर बोलते. मंजिरीने आपल्याला फसवलंय आणि ती आपल्याशी खोटं बोलते, त्यामुळे मला तिच्याशी एक शब्दही बोलायचा नाहीये. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय बोलतेस तू, असं नको करू, खरंच माझं चुकलं, मला माफ कर जीजी. तेव्हा लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं या म्हातारे ना मंजिरीला चांगलंच फैलावर घेतलंय, सारखी राया राया करत त्याच्या मागे पुढे करत असते. आता बरं झालं या जीजीने ना चांगलंच सुनावलंय तिला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी असं नको करू ना गं, माझं ऐकून तरी घे. तेव्हा जीजी म्हणू लागते, तू माझ्याशी खोटं बोलली त्यामुळे तुला शिक्षा व्हायलाच हवी. आजपासून मी तुझ्याशी एक शब्दही बोलणार नाहीये मंजिरी, हीच तुझ्या शिक्षा आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी असं नको करू, मला दुसरी एखादी शिक्षा दे गं, पण असं अबोला नको धरू जीजी, ऐक ना माझं. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, जीजी म्हणण्याचा हक्क तू गमावलाय बरं का, त्यामुळे माझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, वा जाऊ बाई वा, बरं झालं या पोरीला शिक्षा दिली, खोटारडी पोरगी तुमची, माझ्या पोरी कधीही खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगते. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीचे पाय धरते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी मला माफ कर, खरंच माझं चुकलं गं, पण माझ्याशी असं अबोला नको धरू जीजी, प्लीज माझ्याशी बोल ना गं. आता मात्र जीजी काही न बोलता गप्प उभी असते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, नाही नाही मंजूची यात काही चूक नाही, खरं तर खोटं मी बोलले आणि मंजू का शिक्षा भोगते, नाही नाही मला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, जीजी मंजू खोटं नाही बोलते, ती खरं बोलते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, रुजिदा तुला तिची बाजू घ्यायची काही गरज नाहीये, ती खोटं बोलली. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मी माझ्या बाळाची शपथ घेऊन सांगते, मी खोटं नाही बोलते, मी खरं बोलते, मंजूची यात काहीही चूक नाहीये, खोटं तर मी बोलले. तेव्हा लगेच जीजी आता रुजिदाजवळ येते आणि म्हणू लागते, काय खोटं तू बोलली म्हणजे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हो तुझ्याशी आणि मंजूशीही खोटं बोलले, खरं तर मी रायाला पार्टनरशिप बनवणार असं त्याला बोलले होते, त्याप्रमाणे मी तुझ्याकडे आले आणि तुम्हा दोघांना सांगितलं की माझा नवरा पार्टनरशिप होणार आहे आणि तुम्ही दोघांनीही होकार दिला. आणि त्यानंतर मी मंजूला येऊन सांगितलं की रायासाठी नानाजीजीने होकार दिला, त्यामुळे खरं तर खोटं मी बोलले जीजी, त्यामुळे शिक्षा मला व्हायला हवी. तेव्हा लगेच जीजी आता जोरात दिशी इथे रुजिदाच्या कानाखाली ओढते. आता मात्र शशिकला लगेच धावत येते आणि म्हणू लागते, जाऊबाई काय करताय तुम्ही, माझ्या पोरीला मारताय?
माझ्या पोरीला मारण्याचा हक्क तुम्हाला नाही आहे. तुम्हाला काय झोडायचं आहे ना तुमच्या या पोरीला झोडा, सांगून ठेवते. माझ्या पोरीला हातही लावायचा नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो आहे माझा अधिकार. अगं शशिकला, तू जरी हिची आई असली ना तरी लहानपणापासून अंगा खांद्यावरती खेळवलंय मी तिला, माझे संस्कार झाले तिच्यावर, आणि आज तीच पोरगी खोटं बोलती आहे, मला तिला मारायचा अधिकार. तेव्हा लगेच रुजिदा शशिकलाला म्हणू लागते, मम्मी तू जीजीला काही बोलायचं नाही, गप्प बैस. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, तुला ना त्यांचाच खूप पुळका आहे, खा मग मार खा त्यांच्या हातचा, त्यांचीच बाजू घेते अजूनसुद्धा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, जीजी खरंच मला माफ कर. त्याच वेळेस लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी पण मला एक समजत नाही आहे, दुकान तर चांगलं चालू होतं ना, मग पार्टनरशिपची काय गरज होती, कशाला त्या रायाला पार्टनर केलं? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, नाना त्यावेळेस मंजूला खरंच खूप गरज होती पार्टनरची. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो नाना त्यावेळेस चित्र खूप वेगळं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, पण आम्हाला तर तू हिशोब दाखवला होता मंजिरी, त्याचं काय? तो हिशोब तर खरंच खूप जास्त होता, दुकान खूप चांगलं चालत होतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी ते सगळं चित्र वेगळं होतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, म्हणजे हे सगळं त्या रायानेच करायला सांगितलं ना, हिशोब वाढवून लिहायला तर रायानेच सांगितलं होतं ना. आता मात्र मंजिरी गप्प बसलेली असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, म्हणजे तुला त्याच्या संगतीचा परिणाम व्हायला लागलाय मंजिरी, तू खोटं बोलायला लागली आमच्याशी. बघ दुकान एवढं चालत नसतानाही तू हिशोब खोटा सांगितला आम्हाला. नाही नाही मंजिरी तू चुकते बरं का, आणि एवढं सगळं होऊ नये तुला त्या रायासाठी हॉस्पिटलमध्ये रात्रभर थांबण्याची काय गरज होती? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी खरंच रायाच्या जीवाला धोका होता गं, खरंच तुला सांगते, म्हणून मी तिकडे थांबले, एक माणुसकीच्या नात्याने मी तिकडे थांबले, दुसरं काही नाही आहे जीजी, माझ्यावरती विश्वास ठेव. आणि खरं तर तू जयला विचार, जयसुद्धा तिकडे होता, रायाच्या मदतीसाठी आला होता तो, विचार बरं जयला. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो जीजी मी पण बघितलं, रायादादाची अवस्था खूप बिकट होती खरंच, त्यामुळेच मंजिरीताई थांबली असेल. तेव्हा लगेच आता जीजी गप्प बसते. त्याच वेळेस जय मनाशीच म्हणू लागतो, माझं नाव घेऊन या मंजिरीने सगळं शांत केलंय, पण सगळे या रायाची बाजू का घेत आहेत मला हेच कळत नाही आहे. या निखिलला बी मध्ये तोंड घालायची काय गरज होती? म्हणे राया दादाचं खूपच दुखत होतं, काय गरज आहे या सगळ्यांना राया राया करायची? या रायाने ना या सगळ्यांना झपाटले असं दिसतं, मला ना काहीतरी करावंच लागेल, असे आता तो मनाशीच म्हणू लागतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता डॉक्टर रायाचा चेकअप करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया तू एकदम ठणठणीत बरा झालाय. तेव्हा राया म्हणू लागतो, आता तुम्हीच बरं केलंय आणि तुम्हीच सांगा मला. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही हं, मी तुम्हाला बरं केलेलंच नाही आहे, तर हे सगळे जे काही परिणाम झालेत ना ते फक्त मंजिरीमुळे. खरंच मंजिरीने तुमची खूप काळजी घेतली. तेव्हा तर डॉक्टर जाताच लगेच डिफिकल रायाला म्हणू लागतो, खरंच राया भाऊ एकदम एखादी चांगली बायको असते ना तशी मंजिरीताईने तुझी काळजी घेतली बायकोसारखी. आता मात्र राया तर मंजिरीचा विचार करू लागतो. तर इकडे रुजिता म्हणू लागते, खरंच रायासारखा योग्य जोडीदार जर मिळाला तर खरंच किती भारी होईल. त्यामुळे रायाचा विचार करशील मंजिरी तू. आता मात्र मंजिरीला रुजिदाचा राग येतो. तेव्हा लगेच ती जोरात दिशी रुजिदाच्या एक कानाखाली देते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.